नांदेडमधून एक मोठं विधान समोर आलंय. सिमूर गव्हाण माऊली माहेर मठामध्ये समस्या मार्गदर्शन सोहळ्याच्या निमित्ताने सद्गुरू जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांनी तरुणांना व्यसनमुक्तीचा संदेश दिलाय. ते म्हणाले की भारत हा आजच्या जगातील चौथ्या क्रमांकाचा महासत्ता देश म्हणून पुढे येत आहे. तरुणांचा देश म्हणून जगभरात भारताची ओळख निर्माण झाली आहे. तर यामुळे काही देश भारताला कमकुवत करण्याचा कट रचत आहे. महाराजांनी आरोप केलेत की तरुणांना व्यसनाच्या आहारी लावून देशाच्या आतून पोखरण्याचा प्रयत्न सुरू आहे. आर्थिक कोंडीसाठी अमेरिकासारख्या राष्ट्रांनी षडयंत्र रचले असून भारत महासत्ता बनू नये यासाठी चीन आणि रशिया यासारखे देशही भेदरलेले आहेत. त्यांनी तरुणांना आवाहन केलंय की व्यसनापासून दूर राहा, आपली शक्ती आणि पैसा सत्कारणी लावा, आध्यात्मिक आणि धार्मिक शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करा. यामुळे केवळ आपली आर्थिक प्रगतीच नव्हे तर देशाचं नावही जागतिक स्तरावर उज्ज्वल होईल आणि भारतालाही महासत्ता बनवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
तरुणांना काय संदेश आहे?
आजच्या तरुणांनी अ, स्वतःला सांभाळलं पाहिजे, सावरलं पाहिजे, कारण तुम्ही देशाची शान आहात आणि त्यामुळे आजच्या तरुणांनी आपल्या देशाचं हित लक्षात घेऊन, स्वतःचं करिअर लक्षात घेऊन स्वतःला कंट्रोल केलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे, कारण तुम्ही देशाचं विशाल असं प- साम्रा साम्राज्य आहात. कारण आजचा तरुण कसा बहकला जाईल, दुर्व्यसनांच्या विळख्यात कसा अडकेल, वेगवेगळ्या जे व्यसनं आहेत त्या व्यसनांमध्ये तो कसा अडकेल आणि दिशाहीन कसा होईल, अशासाठी संपूर्ण जगामध्ये अ, वेगळ्या पॉलिसी त्याच्यावर काम करतात आणि तरुणांना जास्तीत जास्त बरबाद करायचं आणि ह्या देशाला कमकुवत बनवायचं असा तो उद्देश आहे. त्यामुळे तरुणांनी सावध राहिलं पाहिजे आणि आपल्याला मिळालेले बळ, आपल्याला मिळालेली बुद्धी, आपल्याला मिळालेले संस्कार, आपला देश याच्यासाठी या तरुणांनी स्वतःच्या करिअरसाठी सुद्धा आणि देशाच्या करिअरसाठी सुद्धा अ, वागलं पाहिजे. कारण तरुण ज्या वेळेला एखादी गोष्ट हातात घेतो ती सक्सेस होतेच, असे अनेक उदाहरणं आहेत. अ, अनेक वेळेला क्रांती जी झाली ते तरुणांनी केलेले क्रांती. आता क- काल परवा जे सुरू झालं नेपाळमध्ये, तरुणांनी सुरू केलेली क्रांती आहे. त्यामुळे तरुण जे आहे त्यांच्याकडे मसल पॉवर असते, कधी कधी मनी पॉवर असते, तर त्याचा अ, अपव्यय होणार नाही ह्याची काळजी घ्यायची. कारण जागतिक लेवलला भारत देशाला कमकुवत करण्याचे प्रयत्न चालू आहेत. आता टेरिफ वाढलेला आहे, हे कशासाठी आहे? तर टेरिफ आपल्याला दिसतं की तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष उठला आणि साऱ्यासारख्या धमक्या देतो. त्याचा उद्देश काय, त्यांना अडचण काय आहे आपल्या देशाची, की ही चौथी महासत्ता झालेली आहे, ती नाही झाली पाहिजे, अमेरिकेची बॉसगिरी राहिली पाहिजे. कारण भारत देशाकडे संस्कार आहेत, भावर भारत देशाकडे व्हिजन व्हिजन आहे, भारत देशाकडे प्लॅनिंग आहे. हे असं असल्यामुळे भारत देश अजून पुढे जाईल की जे रशियाला सुद्धा नको आहे, चीनला पण नको आहे, तर त्यांच्या पुढे जाईल. कारण हे तीन देश, हे तीन देश आणि अमेरिका म्हणजे असं ते आज चौथी महासत्ता आहे ना आपली, रशिया, चीन, भारत या तीन महासत्ता एकत्र येतात, ती पण एकत्र येतात का म्हणून याच्यासाठी ट्रम्पचं का खेळी चालू आहे की अमेरिकेचं प्रत्येक ठिकाणी वर्चस्व असलं पाहिजे आणि त्यामुळे टेरिफच्या नावाखाली अमेरिका भारताची अर्थव्यवस्था कोलमडून टाकायची, त्याचबरोबर तरुणांना वेगळ्या व्यसनांच्या आहारी आणायचं, मग सोशल मीडियाच्या ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह करायचं, सोशल मीडियातून तरुणांची माती भिडकावायची आणि त्यांना आपला धर्म, आपली संस्कृती, संस्कार यांच्यापासून तोडायचं, व्यसनांच्या विळख्यात अडकवायचं. हे षडयंत्र आहे. हे तरुणांनी जर समजून घेतलं आणि आपलं जे ज्ञान आहे ते आपल्या व्यक्तिगत कुटुंबासाठी, आपल्या चर कॅर कॅरियरसाठी आणि आपल्या व्यक्तिगत कुटुंबासाठी जरी त्यांनी वापरायचा प्रयत्न केला तरीसुद्धा हा देश एक महासत्ता होईल आणि जगाला एक आदर्श म्हणून हा देश पुढे येऊ शकतो.
अं, माऊली, आपल्या संप्रदायाकडून तरुणांसाठी आपण का- काय संदेश द्याल?
तोच सांगितलं की संप्रदायातला मी धर्मगुरू आहे, रामानंदाचार्य मी आहे, त्याच्यामुळे माझा तुझा संप्रदाय असा काय प्रश्नच नाही आहे. जे जे या भारत देशामध्ये राहतात या आणि भारत देशाच्या बाहेरसुद्धा राहतात, या सर्वच तरुणांनी आपल्या वैदिक सनातन संस्कृतीचं जतन करायला पाहिजे आणि आपला धर्म, आपला देश, आपली संस्कृती जतन केली पाहिजे, या दृष्टीनं पावलं उचलावीत असं माझं सांगणं आहे.
तुमच्याकडे एक रुपया आहे का?